लक्ष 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 लक्ष.
लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने आयोजित समाज बांधवांसाठी कार्यक्रम संपन्न. लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने Shri Siddhivinayak hall, Bhoirwadi bus stop, Birla कॉलेजजवळ, कल्याण प या ठिकाणी समाज बांधवांसाठी कार्यशाळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र सरकारच्या संत सेवालाल बंजारा लमान तांडा समृद्धी योजना, लाडकी बहीण योजना, महिला बचत गट मार्गदर्शन, लघु उद्योग रोजगार योजना, महिला सक्षमीकरण, विविध विषयांवर महिलांना मार्गदर्शन तसेच समाजाचे एकत्रीकरण व्हावे आणि महिलांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांची माहिती मिळावी या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र सरकारच्या संत सेवालाल बंजारा लमान तांडा समृद्धी योजना अशासकीय सदस्य नाशिक तथा भटके विमुक्त आघाडी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष तथा लभान बंजारा सामाजिक संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रवींद्र सोहनलाल गांगोले नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष श्री मंगल म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले व ज्येष्ठ समाजसेवक श्री उत्तमदादा म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी मुंबई, कल्याण, उल्हासनगर, ठाणे, रायगड येथील दोनशे नवनियुक्त पदाधिकारी यांना विविध जबाबदारी देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट आजेश ढांबले, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवा कार्यकर्ते तसेच लभान बंजारा सामाजिक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. लभान बंजारा सामाजिक संघ राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रवींद्र गांगोले नाईक यांनी उपस्थित सर्व समाज बांधव यांना मार्गदर्शन केले. यावेळी समाजातील विशेष मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. तसेच समाज बांधवांनी आपले मनोगत व्यक्त करून समाजाला दिशा दाखवत आपले विचार व्यक्त केले. यावेळी आयोजक लभान बंजारा सामाजिक संघ कार्याध्यक्ष मंगलदास म्हस्के, सचिव शानू भालेराव म्हस्के, उपाध्यक्ष हेमंत डांगे, उपाध्यक्ष सुरेश म्हस्के, ज्येष्ठ समाजसेवक राजाराम भिडे, सरचिटणीस रमेश दळवी, प्रदेश चिटणीस विजय जोंधळे, महिला अध्यक्ष रीटाताई गुजर जाधव, दीपाली भिडे, मनीषा माळी, रवीना जाधव, मुंबई प्रदेश अध्यक्ष जयराम जांभळे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुरेश नवले, युवा अध्यक्ष विनोद जाधव, कैलास पवार, तालुका अध्यक्ष अशोक डांगे, विष्णू मेढकर, सुभाष गुजर, बोरीलाल चव्हाण, तुकाराम नवले, हिम्मत डांगे, पुंडलिक बिडे, परशुराम बिडे, बस्तीराम नवले, सुरेश जाधव, पुणे जिल्हाध्यक्ष दशरथ माळी, नाशिक तालुका युवा अध्यक्ष बबलू जाधव, दिनेश डांगे, शुभम गांगोले, राहुल जाधव, रोहन डांगे. यावेळी मंगलदास म्हस्के व त्यांच्या टीमने मोलाचे सहकार्य केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक जाधव व धनराज डांगे यांनी केले, तर आभार व्यक्त रमेश दळवी यांनी केले.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
अरे जेवण करू नाही आम्ही दादा टाइम आगीच आहे का? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांना आपण शिक्षणाचे जनक मानतो ज्योतिबा फुले, यांच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपले आराध्य दैवत संत शिरोमणी सेवालाल महाराज यांना वंदना करतो आणि त्यांच्या आशीर्वादाने ह्या ज्या कार्यक्रमाची पुढाकार आणि वाटचाल चालली आहे यामध्ये बळ मिळो अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ समाजसेवक आणि या संघटनेचे प्रचारक म्हणा किंवा लबान जो शब्द ज्यांनी दिला याचे जनक म्हणा, आपले ते वयस्कर माझे मित्र बंधू भगिनींनो, मित्रांनो, कार्यक्रम ठेवणं हा एक भाग असा होता की मागे रमेश दळवींनी सांगितलं, रीटाताईंनी सांगितलं, आमच्या जयराम भाऊंनी सांगितलं की जी आलेली जी योजना आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवणं फक्त हा योजना पोहोचवण्याचा कार्यक्रम नाही आहे मित्रांनो, तर यामध्ये एक सगळ्यात मोठा जो उद्देश आहे तो आहे संघटनचा. संघटन जेव्हा होतं तेव्हा तुम्ही बघता की संघटन पुढे मोठे मोठे सरकार झुकले साहेब, पवार साहेब, संघटन पुढे मोठे मोठे निर्णय घेतले गेले, ते राज्यसभा असो किंवा मग विधानसभा असो, या सगळ्यामध्ये एक संघटनांनी खूप मोठे मोठे त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेले पराक्रम आपल्याला नजरेस पडतात. यामध्ये मी आपल्या भाषा में बोलू चालसेल? हाँ, यो जो कार्यक्रम छे, कार्यक्रम का जे पांच उद्देश्य छे, उपमाई को पेल को उद्देश्य छे जो अपना जयराम जांभळे साहेब ने कियो कि लबान बंजारा तांडा समृद्धि योजना, या योजना जा दई हुई छे महायुति सरकार ने, जिसमें अपना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहेब होशी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होशी, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार होशी, आणि यो कार्यक्रम को जो जनक छे जिने या संकल्पना मांडी वो आपणो ग्राम विकास मंत्री आपणो गिरीश जी महाजन होशी, आणि पूरा भारत में जिके अंदर या कार्यक्रम की वाटचाल चालू छे, जसो आपणो रामेश्वर भाऊ नाईक, इनका संकल्पना सु यो जो कार्यक्रम छे यो आगे चाल रहे हो. मित्रों, लबान बंजारा तांडा समृद्धि योजना या आसपास का लोगन के ताई आई नहीं, या फक्त बंजारा समाज के ताई छे आणि बंजारा समाज में जे भी घटक आवे उपमाहिती फक्त बंजारा, गोरमाटी आणि लबाना इनको आईने ओसो काही विषय आहे ने मुस्लिम आणि अदर कास्ट जर छोडी तो फक्त बंजारा कॅटेगरी में जे भी आवाळाचे उनके ताई याचे. याच्यामुळे मी साहेब रमेशकडून मी माफी मागतो, जे कोणी आम्ही आमचा हक्काचा विषय घेतला तसं काही नाही आहे. एक जर म्हटलं, एक जर कियो गयो तो ये पाच आंगळीचे पाच आंगळी में जर थमजरनु अलग केवा लगा मैं गोरचे में लबानचे में लबानाचे में लबानीचे तो इकमायचे ने आपण लाख में हजार में बिखर जाबो. आणि आपण जब या मुठ्ठी वळण रेबो तो आपण ज्या भारत में आपली ज्या संख्या छे जवळपास अठरा करोड बंजारा समाज को मान्यो जाए, अठरा करोड संख्या साहेब धनराज साहेब कम आई नहीं. आणि या संघटना के भंगती या अठरा करोड संघटना को नेतृत्व करवा को माननीय उत्तम दादा म्हस्के होशी, माननीय आपले मंगलदास म्हस्के होशी, बाद में आपले कार्य सचिव आपले शानू भालेराव होशी, सुरेश म्हस्के होशी, बाद में हेमंत डांगे होशी आणि हमारा जयराम जांभळे साहेब होशी, रीटाताई गुजर होशी. ये काम ऐसा कर रहा कि इकमाए पक्ष यो विषय कोई ने लेवा को नहीं. मैं जरी बीजेपी में काम करूँ तो बीजेपी में काम करत रहता पे मैंने बीजेपी में काम करन उपमाय शिकन मैं समाज के ताई का करस यो मारो ध्येय छे. सबती मोटो ध्येय यो छे. जिकमाय जर कोई राष्ट्रवादी काँग्रेस होशी, शिवसेना वाळो होशी, मुस्लिम पक्ष छोडन जो भी मारो लबान समाज जहाँ भी होशी, दादा मैं तुमको शब्द दो, कोई को भी टिकट कहीं के मलन दो, सबसे पहले थाड़ा रहो हमारे लबान बंजारा समाज की पहल की टीम उनके ताई उनका प्रचार के ताई हम थाड़ा रहे. आणि रही बात महिला आरक्षण आणि पुरुष आरक्षण, महिला को आपण कम मानत नाही. आपण जे का जे सेवक छे आणि जो सेवक ज्या जगदंबा को उपासक तो संत शिरोमणी सेवालाल महाराज एका विचार पे आपण चालवाळा माणूस छे. आज भी कहीं भी आपण जाची तो माऊली को ठेपो शिवा कोई को घर छे का आत्मा में सुके देव तो मैं सुके मैं विचार कर लेस का आपण वेगळाचे करण गव्हर्न भी मानत नाही होय आत्मा आपण सेवालाल महाराज को मानजी, पण विचार असो छे जसो साहेबने कियो आणि पवार साहेबने कियो की आपण आगे आया नहीं, आगे आया नहीं इको मतलब असो नहीं तो आपण कर सके नहीं. माननीय सुधाकर राव जी नाईक उनका काल में जब उत्तम दादा उनसे मलिया था, बाद में ऐसे अनेक ऐसा मंत्रीगण उनके जगह उनने ठराव मांडो, कहीं सफल होए कहीं असफल होए, अर्ज पाटा करनो पड़े, उके ताई आपण को स्वतः जाना पड़े. आज की परिस्थिति ऐसी है कोई के जगह दाखला है नहीं, कोई के जगह रेशन कार्ड है नहीं, किंवा शासकीय डॉक्यूमेंट का लगवाड़ा जितने भी पूर्तता का विषय का उका उके जगह कागदपत्र है नहीं, उको कारण कौन छे? समाज छे का? समाज है नहीं. संघटना जरी चालू छे, संघटना फक्त मार्गदर्शन करे, मार्गदर्शन को जर तुमको जर विचार करवा को मार्गदर्शन जर तुमको अमल में लावा को तो जाओ पुना का तांडा में, पुना का तांडा में दशरथ माळी से पूछो कि जा तांडा में एक रेशन कार्ड का आधार कार्ड भी नहीं तो आज मा तांडा में का पांच साल के पोराती लगान तो जवळपास का सगळा विद्यार्थी के जगह दादा जात का दाखला सहित व्हॅलिडिटी छे. आज आपला छोटोसो कार्यकर्ता जो दशरथ माळी छे उन्हें हमसो मार्गदर्शन मांग्यो, हम शानू भालेराव आणि हम दो ही पहले हम गया अजय साहेब तो उनके जगह जब गया तो उनको जब वहाँ का तहसीलदार, वहाँ का प्रांत, वहाँ का कलेक्टर, जो लोग सरपंच के भी पायरी नहीं चढ़े था, आज वो दशरथ कलेक्टर के जगह जाकर बैठे. या ताकत कौन की छे साहेब? या समाज की ताकत छे, या विचार की ताकत छे. आणि विचार तमासो रकाडसो ने कि महिला पन्नास टक्के आरक्षण छे न पुरुष पन्नास टक्के आरक्षण छे, केवासो महिला सक्षम नहीं होत. महिला आज भी छोटे घड्याळ काय घाले, काय देवने लक्कड नगर का छोटे घड्याळ घालो करन विषय उको विचार को छे, उन्हें विचार बदलो. आज आपली राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जब पूरा देश चला सके तो तम तो लबान बंजारा संत सेवालाल शेर के औलाद छे, तम का नहीं जा सकत का नहीं कर सकत. रही बात महिला बचत गट, महिला बचत गट यो एक सक्षम आणि संघटन करवा को एक माध्यम छे. मैं थमकती पाँच मिनट ज़्यादा लेस फक्त. अजय जी, महिला बचत गट यो महिला को एक सम्मान छे, महिला बचत गट यो महिला के ताई एक आगे चालवा की एक संधि छे. आणि महिला बचत गट कोई को असो वाटत होशी यो बीसी सरीको काही छे को ओसो काही आहे नाही. फक्त महिला गट बचत गट करता में हमने एक काळजी लेवा की छे कि उको अध्यक्ष एक सुशिक्षित महिला को बनाओ, जो को कारण असो होशे की कमीत कमी उके नीचे की जे नो कार्यकारिणी छे उको मार्गदर्शन करन आणि जे आवळ निधी छे उको व्यवस्थित उको आगे पूरा आगे चलान महिला को कोकर सक्षमीकरण करता अशी या विचार पे आपण चालू आहे. दादा, मैं तुम्हारा आशीर्वाद से एक बात नक्की केस, लबान बंजारा समाज में अबे ऐसो कोई माइकल लाल नहीं रही हो कि बाहर का राज्य में.
नाशिक, Laksh News, Nashik.